Manchar मध्ये बिबट्याच्या वाढत्या हल्ल्याच्या संदर्भात वनमंत्री Ganesh Naik यांनी आज मंत्रालयामध्ये एक महत्त्वाची बैठक घेतली आहे. केंद्रीय वन खात्याच्या परवानगीनं Junnar परिसरामधून बिबटे हे Vantara किंवा इतर राज्यामध्ये पाठवण्याचा निर्णय घेतल्याचं देखील Ganesh Naik यांनी सांगितलंय. तसंच जो बिबट्या जेरबंद झाला तो नरभक्षक असावा असं वनविभागाच्या अधिकाऱ्यांची प्राथमिक माहिती असल्याचंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान या बैठकीवरती Manchar च्या ग्रामस्थांसोबतच तिथल्या लोकप्रतिनिधींनी बहिष्कार घातला होता.
ह्याच्यातले बिबटे पकडून केंद्रीय वन खात्याच्या परवानगी निशी ते वनताऱ्यामध्ये पाठवण्याचं ठरवलेले आहे. अन्य कुठल्या राज्यामध्ये मागणी झाली तर तिथं पण पाठवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बेन नावाचे जे केंद्रीय पशु विभागाचे अधिकारी आहेत, त्यांच्याशी मी आता बोललो, त्यांना सांगितलं लवकरात लवकर परवानगी पाठवा की जेणेकरून हे पकडलेले बिबटे तिकडे पाठवले जातील. ज्या परिसरामध्ये या घटना घडतात म्हणजे प्रामुख्याने पुणे जिल्हा, नगर जिल्हा यातल्या लोकप्रतिनिधींना आजी माजी सर्वांना घेऊन त्यांच्या सर्व भावना केंद्रीय वनमंत्री महोदयांना सांगून त्याच्यावर उपाययोजना करण्याचं निश्चित केलेलं आहे. दूरगामी म्हणजे लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म अशा दोन प्रकारच्या उपाययोजना करण्याची भूमिका घेतलेली आहे. आता ज्या जंगलाच्या बाजूला जी काही घरं आहेत, त्यांची गोठे आहेत, गोठे म्हणजे जिथे बैलांना वगैरे, तर त्यांना सौर कुंपणा देण्याची भूमिका घेतलेली आहे. आता एकूण 200 पिंजरे त्या ठिकाणी DPDCच्या फंडामधून घेण्याचं ठरलेलं आहे. येत्या बुधवारी म्हणजे आता परवाच, उद्या परवाच्या नाही, त्याच्यानंतरच्या बुधवारी मी त्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी घटना घडल्या तिथे जाऊन पुणे शहरामध्ये सगळ्या लोकप्रतिनिधींच्यावर बैठक घेणार आहे. आणि आता ह्या मधल्या काळात आता दूरगामी त्याची काय व्यवस्था आणि झटकन म्हणजे आता तातडीनं काय व्यवस्था याची पुन्हा चर्चा पुण्याच्या वन विभागाच्या कार्यालयामध्ये होणार आहे.